ढोमा बिमा पण चालत, पण तर ब्लू लाईन गोबरं नको दाखवू सारखं सारखं. मित्रांनो बऱ्याच वेळा मासो लागलो हा, बघूया आता काय आहे हा. ह्या बाहेरच येऊन पडला इथं बघ काळोखात ना ढोमा. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो संध्याकाळचे 6-6:30 झालेत आणि आपण आलोय समुद्रावरती. बरोबर 14 दिवसानंतर समुद्रावरती आलोय गरवायला. तर विषय काय माहिती आहे, झोपलो होतो दुपारी, देवगडला गेलो होतो, येऊन झोपलो आणि झोपेतून उठवूनच आणलाय ह्या दोघांनी गरवूक जाऊचा म्हणून. बघूया आता किती मासं पकडतात तर, नाहीतर पिटाळत एक नाही. नाही गोबरा काढू तरी नको ब्लू लाईन, कळला काय? सुकान झोपलं होतंय. ब्लू लाईन गोबरं काढू नका, जास्तीत जास्त चरचो बिरचो काढूचो प्रयत्न करा, कळला काय? दोडिया पण चालत, ढोमा बिमा पण चालत, पण तर ब्लू लाईन गोबरं नको दाखवू सारखं सारखं. तर बराच उशीर झाला आहे हा बघा, पण मस्त एक नंबर वाटतंय हा. संध्याकाळचा नजारा खूप भारी आहे. ते दोन कोल्हे पण होते, कुठे गेले ते? हो बघ पळालो तो बघा, कोल्हो हा तो तो बघा, म्हणता म्हणताच पळालो बानारको. तो बघा दोन होते, एक कुठे गायब झाला, म्हणजे तीन, हा तिसरा, एक जोडी होती बघा. काळो काय नाही तर क्लिअर दिसला असता. कोल्हे कायम असतात इकडे, आपल्याकडे पण कातळाला कोल्हे असतात. ही मंडळी जराशी दगड शोधताय, घरी एक बांधूक जास्त नको रे, एवढे घरी हरवत नसतात. आणि गरीला लावायला आणलाय बांगडा, आताच घेतलाय. गंप्या चिप्स दाखव तरी कसं असता मेलाय
लालू लालू तरी
चिप्स. सूर्य गायब झाला
आणि आज खरं बोटीत दिसत नाही.
आज. ट्रॉलर नाही गंप्या, सगळं ट्रॉलर लागलं होतं तिकडे, होय ना?
एक हात बहीण बसोबा आधी
आज वातावरण पण डेंजर होतं थोडं दिवसभर. चला इथे खाली उतरूया आणि इकडेच फिशिंग करूया खाली जाऊन. चला लवकर,
हेल्मेटा सोडतो जो पडत बघ.
पडू दे मरू देत.
रांग काय तरी एकान
काय माहिती आहे हत्यार माझ्याकडं, मी रॉड घेऊन आलो मित्रांनो, बेट कास्टिंग करतो. रीळ घेऊन आलो आहे जुनीवाली, एक मोनोलाईन आहे त्याच्यात. ही गंप्याची चप्पल राहिलेली मागे फार फार वर्षापूर्वी, फार फार वर्षापूर्वी, आदल्या जन्माक, आदल्या जन्माक.
जन्मले पण नव्हतं असं मी पहिल्या जन्मात.
तर इकडे खाली उतरायला जागा आहे थोडीशी. आज बघूया काय टार्गेट होता काय. आज कोण गर्वीत पण नाही, त्याच्यामुळे टार्गेट काय नाही काय होईल. इकडे जरा ब्लू लाईन लागण्याची शक्यता कमी असते तशी जराशी, बघूया आज. इकडे चर्चे बिरचे लागतात, इकडे ना पाणी डीप आहे खूप. हा इकडे भावेश गेलाय गरवायला, हवा खूप आहे त्याच्यामुळे लाटं पण आहेत मध्ये मध्ये. हा गंप्या गरवतो इथे हँडलाईनने. बघूया पहिलो मासो कोण काढता. ब्लू लाईन पण चालत रे.
तर काळोख होईल आता. हे बघा, हे बेट लावलंय गरीला, बांगडा कापून, दगड आहे वेट म्हणून, आणि रॉडने मारूया बेट. तर ह्याच्यामध्ये बांगडे आहेत, खूप बांगडे आहेत. हे बघा, मीडियम साईजचे बांगडे आहेत, थंडगार आहेत. हे बघा, मीडियम साईज बांगडा आहे आणि या दुसऱ्या पिशवीत पण आहेत. बघूया आता एवढ्या बांगड्यावर काय काय पकडतात या. चला मित्रांनो, काढलं या पहिलो मासो काढलंय. हो बघा, वाम काढली, वाम.
मेला आदला.
मरणाचाच गुंता केलाय, फिरले आडतीड. काढूया तिला आणि सोडून देऊया. मित्रांनो ईल लागली एक लगेचच, बाईट पण एवढी नाही आहे. हे बघा, मारतोय कोणतरी, बारीक बारीक मारत होतं. हो नाहीये कोण तरी. लागला लागला लागला. येईल नाही ना भावीशी, बघूया. नाही तर ही पण येईल असायची मित्रांनो, पण ह्यो मासो असत माका वाटतं, कारण मारत होतो आणि कॅमेरा चालूच होता तेव्हाच वाढला होता. बघूया आता काय निघतं आता. आई खय जो ढोमा ढोमा ढोमाय ढोमाय मित्रांनो, ढोमाय. हा बघा ढोमा निघाला एक मोठा मस्तपैकी, चांगली साईज आहे एकदम. हा बघा केवढा पीस मोठा. आवाज बघा कसा येतो, टार. मोनोलाईन आहे याच्यामध्ये. ही बघा 60 mm ची रीळमध्ये, जास्त नाही थोडीशीच आहे. ढोमा असा ओढतो चांगला तांबूशी सारखा, म्हणजे मस्तपैकी भेट ओढतो लगेच. मित्रांनो बऱ्याच वेळा मासो लागलो हा, बघूया आता काय आहे हा. ह्या बाहेरच येऊन पडला इथं बघ काळोखात ना ढोमा.
म्हटलं तुम्ही उडी मारला की काय?
<laughs> ढोमाच आहे, ढोमाच आहे. आपण काळोखात काय दिसला पण नाही, बाहेर येऊन पडला रापकन. दोन मासा पकडलं येऊन इकडं. हा बघा भिजलोय आईच्या गावात. छ्या, बारीकसा ढोमा लागलाय, मगाचा मोठा होता, हा जरा बारीक लागला.
हो बघा विषय, पीस लावूया, बघूया ढोमा तर ढोमा, पण छोटा पीस निघालाय. बांगडे ना छोटे आहेत आजचे. चला मित्रांनो, समुद्रावरची गरवूची हौस भागली आहे सध्या तरी. दोन ढोमा लागले मस्तपैकी, एक चांगली साईज होती, एक छोटी साईज.
वरती घे आता.
तर ओढतच नाही कोण मध्ये, पण बारीक बारीक मारीत नाही कोण.
आता पाया कुठे नको.
तर आता आम्ही चाललोय नवीन स्पॉटला, खाडीमध्ये गंप्या जाऊया ना, तांबवसा टार्गेट करूया नवीन स्पॉटला. भावेश, भावेश 2.5 किलोचा तांबवसा ओढतोय, चल दाखवतोय. साधारण लक आज हाय माझ्या बाजून, रिकामी एकदमच मी नाही आलो.
ठेवून आणलेलं म्हणून तुका
रॉड आणलाय ना रे, रॉडमुळे भेटले दोन्ही पण ते. तर रॉडने कसं कास्टिंग लांब होते ना, तर दोन ढोमा लागले मस्तपैकी.
पाण्यात
चला दोन तर दोन. आता कल्टी मारूया, सगळा सामान पॅकअप केलाय, जर डायरेक्ट खाडीवरच्या स्पॉटवरती जा. चला मित्रांनो, तिसरा स्पॉट, परत समुद्राकडे चाललो आम्ही आता. रानात शिरलोय, समुद्रावर जाऊन फिशिंग करूया परत. तर काय विषय काय माहिती आहे, आता हाय टाईट झाले पूर्ण, म्हणजे व्हायला आले आहे, तासाभरात पूर्ण भरेल. फिशिंगला लो टाईट पाहिजे साधारण, म्हणजे मासे ना चांगले भेटतात. आणि ह्या सीझन का मासो कधीतरी लागता. वास भारी येता ना फुलांचो, एक नंबर वास आला मित्रांनो. करवंद वगैरे आता फुलतात ना, त्यांचा हा वास. आणि रात्री जरा जास्तच दरवळतो. सुरंगी वगैरे पण फुलल्या ना आता थोड्या दिवसाने, एक नंबर जंगलात वास येतो. हा बघा, हा ह्याचा वास होता तो, बघा कुरईचा वास होता, एकच नंबर. आणि समुद्राचा पण आता आवाज येऊ लागलो खालना. इथे मी बेट मारतो रॉडने. चला मित्रांनो, 11:30 व्हायला आलेत आणि इकडे दोन स्पॉट चेक केले पण काय लागलाच नाही. गंप्याक दोन तीनदा कोणी तर वाढला ना, पण गंप्यान त्या का वाढला नाही, असं विषय झालो. <laughs> तर आता ना घरी चाललोय, आता ना उद्या देवगडात भेटू. तर विषय काय आहे, कविताची एक्झाम आहे, पेपर चालू आहे, त्याच्यामुळे आज पण गेलेलो, पण आज काही फिशिंग एवढी केली नाही, ऊन होतं खूपच. तर उद्या बघूया देवगडात काहीतरी टार्गेट करायचा प्रयत्न करूया, छोटी मोठी bait fishing वगैरे करून बघूया. उद्या भेटू डायरेक्ट. तर मित्रांनो, सकाळचे वाजलेत 9:30 आणि आपण आलोय देवगडला. बघूया इकडे काय लागतंय. तर रॉड फिशिंग पण करूया, म्हणजे लूर पण ट्राय करूया आणि बेट पण ट्राय करूया. तर नजारा बघा कसला खतरनाक आहे आणि इथेच खाली जायचं आपल्याला फिशिंग करायला.
ह्याच्यात काही ना काही हुक होईल. ह्या दगडावर नाही तर ह्या दगडावरती जाऊया. खालून तिकडून जावं लागतं, बरंच चालायला लागेल. चला पटकन टाइमपास करूया नको. मग रॉड फिशिंग पण करू इकडे, लूर मारून आणि बेट पण मारून ठेवू. एकदम शांत समुद्र वाटतोय, खाली गेल्यावर समजेल, पण वारा नाही ना त्याच्यामुळे शांतच असेल. तर इकडे वाट आहे समोर उतरायला, पटकन कल्टी मारूया. चला मित्रांनो, विषय काय झाला माहिती आहे, गोप्रो आपला ना गाडीच्या डिक्कीत विसरून आलो. तर आता चेस्ट माउंटला मोबाईल लावूया, बघूया कसं जमतंय शूट करायला. <laughs> बेट मारून ठेवतो आणि रॉड फिशिंग करतो. माकूल लावलंय, माकूल गरीला, हमखास कोण ना कोण ओढील, येईल तरी वडीत वडीत. माशांना वडला तर येईल तरी वडीतच. आणि गरी अटकण्याचा चान्स इथे खूप असतो, खडप आहे सगळं. लागायला पाहिजे मासा. तर मित्रांनो ना, जवळजवळ तास दीड तास बघितलं, कोण ओढतच नाही. बेटला तर कोण शिवत पण नाही, छोटा मासा पण शिवत नाही. <laughs> पाणी एकदम क्लिअर आहे, पाणी आहे डीप, मध्ये मध्ये खडक पण आहे बरंच. तर दगडातून ना मासे असायला पाहिजे ॲक्च्युली, पण मासाच नाही, म्हणजे शिवत पण नाही अजिबात. लूरला तर ओढतच नाही. लूरला कसं माहिती आहे, संध्याकाळी किंवा एकदम सकाळीच मासा चांगला ओढतो. आता ऊन पण पडलंय एकदम सुसाटमध्ये, हवा लागते थोडी. सो इकडे वरती येऊन बसलोय जरा, तर 10-15 मिनिटं इकडे बसूया मस्तपैकी. इकडे दोन ट्रॉलर आहेत, ते दिसत पण नाहीत. हे बघा, कॅमेऱ्याने तरी लगेच दिसतात पण डोळ्यांनी दिसत पण नाही. किती आतमध्ये आहेत बघा, खूप आतमध्ये आहेत बघा, दिसायचे पण बंद झाले. हे 1x आहे आणि बघा डोळ्यांनी पण दिसत नाहीत. आता बघा कॅमेऱ्याने दिसतील बघा झूम करून. किधर है हे बघा. तर मित्रांनो ना, काल आपण काय फिशिंग केली नाही त्याच्यानंतर, तर आज फिशिंग करूया. आज रॉड वगैरे काही घेऊन नाही आलोय, तब्येत थोडी डाऊन आहे, तरी पण टाइमपास म्हणून इकडून जेटीवरून फिशिंग करून बघूया. bait fishing फक्त. तर लाईन आणल्यात 3-4, त्या टाकून ठेवूया बेट लावून, बघूया काय लागतंय का.
ही देवगडची जेट्टी आहे. इकडे ना भरतीला पालो असतात हा मोठे मोठे बाहेर, पण ते पकडत नाही. दाखवतो थांबा, दिसले तर. इकडे ना फिरत असतात. हे बघा आहेत हा, आहेत, थांबा दाखवतो. हे बघा केवढं आहे. बाकीच्या घरात तिकडे टाकलेले आहेत मोठं बेट लावून. तर इकडे ना आपण छोट्या बेटने फिशिंग करतोय. एक कोकारी लागली बघा बऱ्याच वेळानंतर. एक छोटा कोकर लागलाय बऱ्याच वेळानंतर मस्तपैकी. तर मित्रांनो जवळजवळ आपण 3 दिवस देवगडला गेलो, पण 3 दिवसात फक्त एक कोकर पकडलाय छोटा. तर विषय काय होतो माहिती आहे, आपण जातो खूप लेट आणि फिशिंगचा टाईम सकाळी नाही तर संध्याकाळी. दिवसभरात तुम्ही फिशिंग केलात ना तरी मासा लागतो, पण आता असं कसं पाणी पूर्ण क्लिअर असतं. कधी कधी आपण 3 दिवस गेलो ना देवगडला, पाणी एकदम क्लिअर असतं, त्याच्यामुळे मासा लागायचा चान्स ना बराच कमी असतो. तर जास्त काही फिशिंग केलीच नाही 3 दिवस. ऊन एवढं असतं ना दुपारी, त्याच्यामुळे दुपारी फिशिंग कराल ना तर उन्हात पूर्ण काळं हुक होईल, त्याच्यामुळे अवॉइड करतो थोडंसं. जेट्टीवरती गेलात ना तिकडे सावली असते थोडीशी, पण जेट्टीवरून मासे जास्त लागत नाही दुपारी वगैरे. रात्रीची फिशिंग करून बघायला पाहिजे एकदा देवगडला, तर नक्कीच ट्राय करू कधीतरी. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.